किती मोठी. आणि कोलब्या पकडायला आल्या बघा, पकडल्या मी एवढ्या.
ती नको बारकी.
एका मस्त टून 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 टून. तर बघा आता आम्ही कोलब्या पकडायला आल्या रुपांची तर पनवेलमध्ये. हे बघा कोलब्यांची खेती आहे. आता हे पाक टाकतान, टाका पाक. जाम कोलब्या आल्या जे इथं भाऊ ते बघा, ते पण टाकतील आता पाक. यांची झालं बा. तर बघा आता मस्त घेतान, आता पाक टाकतील. भरून आयला पाहिजे. चला एक दोन तीन. हे बघा आता कोलब्या पकडता नाही. आल्या आल्या आल्या. आल्या भाऊ किती मिळल्या. आता आम्ही कोलब्या पकडल्या बघा, यांना भेटल्या. दाखवा. हे बघा भरले ना. हा ना, मी आहे कोली. हे बघा बदला. उरताय बघा, उरताना दाखव मला. द्या ना कोलब्या, द्या इकडं द्या. हे बघा कोलब्या मस्त ताज्या ताज्या दाखव तुम्हाला. हे बघा किती मोठी. आणि कोलब्या पकडायला आल्या बघा, पकडल्या मी एवढ्या कोलब्या पकडल्या. हे बघा, चला द्या.
ती नको बारकी.
एका मस्त टून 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 उरतान कोलब्या ताज्या ताज्या फ्रेश.
बाबा हे ना.
मस्त मोठ्या मोठ्या आहेत ना सगळे. बघा आम्ही सर्व आल्या. तुम्ही पकडला ना अर्ध्या?
ना.
तुम्ही नाही टाकला जाला, टाका जा एक.
नाही